नमस्कार मंडळी, मी पुरुषोत्तम सागवेकर, विशेष परशुराम भूमी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. होय, घसा बसलेला आहे, बसलेला म्हणजे थोडं बरं नव्हतं मध्ये, त्यामुळे थोडा आवाज बदललेला आहे. तर मंडळी, आपण मागच्या वेळी शेजाऱ्यांचे जे बेड वगैरे होता, बाकी सगळ्या गोष्टी होत्या, आपण नेऊन ठेवल्या होत्या सुर्वेवाडीमध्ये. तर आज आपण सुर्वेवाडीमध्ये जातो आहे आणि त्यांच्याकडे ते जे पार्ट्स आहेत ना, ते एकत्र बेड तयार करायचं आहे, म्हणजे जोडायचं आहे. पण त्याआधी ते कलर करायचं आहे, कारण थोडंसं कलर निघालेलं आहे ब्लॅक, तर तो कलर करायचा आहे आणि अन्य कामं आहेत. तर आपण जातो आहे मस्तपैकी चपाती भाजी घेतली आहे आणि आज वार आहे बुधवार, त्यामुळे काय कोलिम घेतलेलं आहे. आणि आता निघालो आहे, कारण 9, 9:30ला फाट्यावरती गाडी येते, कारण ती गाडी सोनगाव कोतवली तिकडे त्या साईडला जाऊन येते. सोनगावला जाते, कोतवलीला जाते, दोन्हीकडे जाते, काय माहीत नाही. तर जाताना आपल्याला कळेलच. आणि तिथे फाट्यावरती खालच्या साईडला जायचं, तिथे बस पकडायची आणि खाली जायचं. बघूया आता आजच्या दिवसात काय काय होतं, आपण दाखवेलच तुम्हाला. आणि मी बसले आपल्या बागेमध्ये. इथे ऊस खूप सुंदर झाला आहे. हा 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 तर जाऊया, बघूया कसं काय होतंय. 9 वाजून गेलेले आहेत. आणखी कधी पण खाली उतरतील, आल्या की जायचं. तर चला. हा ऊस आहे, छान झालाय. फुलझाड आहे, किती सुंदर फुल उमललंय बघा, मस्त वाटतंय. बाजू घेऊन बसले. इकडून आपण आलो, इकडनं आता सोनगाववरून गाडी येईल आणि जायचं इकडे आत. वरनं आलो आम्ही. ही शाळा आहे इथं, आनंददायी शाळा, माझी आनंददायी शाळा. कोरी फणस लागलेत हो, <laughs> झालेत तरी बरे झाले बऱ्यापैकी.
पहिले काही फणस भरायचे केमिकल नाही. हे कलमाची झाडं बघ ताई.
कोरीची भाजी. मग
पहिले कलमाचा आंबा किती
आंबा बघा भरलाय,
तर भरपूर.
मोहर आहे अजून. हो, मस्त वाटतं. ती तिकडं घरा दिसतात ती कुठली? कोतवलीची? कोतवलीच असेल हो, कोतवलीमध्ये ना. हो. तर म्हणजे आपण सुर्वेवाडीमध्ये पोचलो. मागच्या वेळी आलेलो, तुम्हाला मशीद दाखवली होती. आणि आता घर खोलतायत आंटी, मस्त वाटतं इकडं, शांत आहे. तर मंडळी पोचलो आपण, बोललो आत्ताच तुम्हाला. झालं असं, आम्ही निघालो एसटीसाठी आणि एसटीच बंद पडली. सोनगावला जाते ना, तिकडेच बंद पडली होती. एक डमडमवाले काका आले, ते म्हणाले खाली गावात जात आहे, तर हो म्हणतात एसटी बंद पडले. मग आम्ही ऑटोवाले आले, रिक्षा, मग त्या रिक्षाने आम्ही आलो. दोन कोणतरी होते यांच्या गावातले आणि आम्ही दोन, आंटी आणि मी. तर आलो, मस्तपैकी गाव आहे, सुंदर. आता कामाला लागायचं आहे, बघूया जसे जसे टेक घेता येतील ते घेईन आणि मग आपण पुढे सरकू, इकडून आहे काय जायला? एक राऊंड होईल माझा. मागच्या साईडला आलो, ह्याच घरी जायचं आहे. आहे इथून जागा. चला. हे असं बेड, याला कलर मारायला घेतले. हे दोन आहेत अजून, तो तिकडे एक झाला आहे, तो सुकतोय. उन्हात सुकला की कसा संध्याकाळी आम्हाला जायच्या आधी आतमध्ये ठेवता येईल. जॉईन करायचं, त्याच्या लांबड्या पट्ट्या पण आहेत, त्या कलर करायच्या आहेत. आता हे करून घेऊया आधी. आत्ता जस्ट बिस्किट आणि चहा खाऊन झालेला आहे. दुपारी जेवायचं मस्तपैकी. <laughs> खूप शांतता इकडे. चला, बेड आपले बेडचे पार्ट्स सगळे कलर झाले, सुकतायत आणि आमचं जेवण पण झालं. आता दोन खिडक्या आहेत आतमध्ये, ह्या बघा आतमध्ये दिसतात ह्या. त्यांना जरा लोखंड आहे, त्यांना मारून घेतो कलर. छान एकदम नवीन दिसायला लागला बेड. आता झालेलं आहे कलरचं काम आणि आता मी निघतोय जरा दुसऱ्या वाडीमध्ये जातोय, तिकडे जाऊया आता आणि तिकडून मग निघायचं घरी जायला. रस्ता मस्त, हवा तेवढा. ही बेस्ट. झाडं बघा कशी मस्त हवी तितकी. तिकडे नदीकडे जायला पाहिजे एकदा नेक्स्ट टाइम. घरं जवळ आहेत, मी बोलतो लांब आहे, मोप जवळ आहे आता.
मंदिर बुद्ध.
हां, घाणेकुंट बौद्धवाडी, ती त्यांच्या ओळखीचे आहेत, त्यांच्याकडे जात आहे मी. त्यांना भेटून जरा जायचं आहे, आंटींचं काम आहे. ते भेटून झालं की लगेच गाडीला जायचं. गाडीचा टाईम होईल 4:30 4:45ला बस येते वरती. तर गेली तर मग कुठली पण गाडी अशी येणारी मिळते, पण ते बस बरं पडतं. बघूया यांचं घर कुठे आता. मी पहिल्यांदाच आलो इकडे वाडीत. भारी आहे वातावरण, शांत आणि झाडी भरपूर आणि हवा भरपूर आहे. हा सुर्वेवाडी स्टॉप मागे पण दाखवला. ST कोण म्हणतं येतं, कोण म्हणतं नाही येत, त्यामुळे आम्ही हळूहळू चालत चाललो आहे. आणि इकडे वरती बघा फणस दिसत आहेत, इथे इथं कुठेतरी आहेत. हां, हे बघा फणस आहेत. चला बघूया, हळूहळू चालत जाऊ, काहीतरी मिळेल, नाही तर जाऊ पोचू चालत.
अजून ती मोठी.
याच्या आधीचा टेक घेतला, मध्येच कॅमेरा ऑफ झाला होता, मला माहीत नाही किती बोललो आहे, बघतो आता. तर वाडीमध्ये बोलत होते बस येते, कोण म्हणतं बस येत नाही, म्हणून मग आम्ही चालत चालत निघालो. आणि हा इथं आतमध्ये रस्ता गेला तो कातळवाडीमध्ये, आणि नेमके रिक्षा गेली आतमध्ये. मग ती रिक्षा येईल, सकाळी आम्ही आलो तीच रिक्षा येईल. त्यामुळे आता ते वाडीत गेली रिक्षा, ती यायला आली की तिनेच जायचं. STची वाट बघता, ST काय अजून आली नाही. हे बघा, ही गाडी जी आत गेली ना ऑटो, तिकडेच आतमध्ये कातळवाडी आणि तिथे आंटी गेल्यात. पाणी दिसलं, बॉटल भरून घेतात. जरा तहान लागली, ऊन लागतंय भरपूर, पाणी पिऊया रिक्षा येईपर्यंत.